मंत्री जयकुमार रावल यांनी शासनाची फसवणूक करून 2 कोटी 65 लाख रुपये लाटले, अनिल गोटे यांचा आरोप. सिंदखेडा तालुक्यातील शेवाळे धरणामध्ये पाण्याच्या ओलिताखाली आपली जमीन जाणार असल्याचं भासून खोटे अर्ज दाखल करून महाराष्ट्र शासनाकडून मंत्री जयकुमार रावल यांनी तब्बल 2 कोटी 65 लाख रुपये हडप केले असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी आज जाहीर पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. जयकुमार रावल आणि त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या मालकीची शेतजमीन ही शेवाळी धरणात जाणार असल्याचं सांगून शासनाची फसवणूक केली आहे. मात्र असे धादांत खोटे अर्ज दाखल करून आपल्या आमदारकीचा गैरफायदा जयकुमार रावल यांनी घेतला आहे. सातत्यानं सरकारी अधिकाऱ्यांवर खोटे आरोप करून 3 वेळा सदर जमिनीचा जॉईंट सर्वे करण्यासाठी तत्कालीन सरकारला आणि शासकीय कर्मचाऱ्यांना वेठीस धरून सदर कृत्य मंत्री जयकुमार रावल यांनी केल्याचं म्हणत माजी आमदार अनिल गोटे यांनी दोंडाईचा पोलीस ठाण्यामध्ये जयकुमार रावल आणि त्यांच्या परिवारावर तक्रार दाखल दिली असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
हा एकूण 2 कोटी 65 लाख रुपयाचा शेवाळे धरणामध्ये जमीन जात नाही असं 10 जानेवारी 2007 रोजी महाराष्ट्र विधानसभेत तत्कालीन पाटबंधारे मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा जयकुमार रावल यांनी स्वतःच्या लेटरहेडचा वापर करून अधिकाऱ्यांवर दबाव आणून तर जिल्हाधिकारी आणि जिल्हा भूमापन अधिकारी यांचा आदेश डावलून 2 कोटी 65 लाख रुपये शासनाच्या तिजोरीतून हडप केले आहेत. हे त्यांचं मी आज काढलेलं पाचवं प्रकरण आहे. काय पण जयकुमार रावल अथवा त्यांच्या आजूबाजूला राहणारे आवल सावल एकाची हिंमत नाही ते खोटे सांगायचे. काय आता असे मंत्री जर असतील, ते आपल्या पदावर राहून सरकारच्या तिजोरीमधनं पैसे लुटत असतील तर महाराष्ट्राच्या जनतेची तिजोरी कशी सुरक्षित राहू शकेल, असा माझा राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना सवाल आहे.
Bureau report, SBN Marathi, Sindkheda.